बनसोटी आले आहेत लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव आज संपन्न होत आहे गेले वर्ष तीन वर्ष ज्याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आदि का कष्ट का तो दिवस आज आहे प्रधानमंत्री मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचा जंग भारतातील सर्व नागरिकांनी बांधले आहे तो यशस्वी करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी गेले महिला भर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हत्कनंगलेचे उमेदवार धरीशील माने यांच्यासाठी अथक मैतनत केलेले अथक प्रयत्न केलेले आहेत आणि मला विश्वास आहे की आज पाहत पाहताय मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत आणि हे दोन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून येतील आणि जो भाजपचा नारा आहे अब्की बार आसोपास तो नारा यशस्वी होईल तो नारा पूर्ण करण्यासाठी देशातील नागरिक सरसवलेले अशी माझी काय नदीच्या काळामध्ये लवकर निवृत्त नसल्यामुळे माझे कालच लग्न सोहळा माझा दिसत नाही दीपक सर असं काय गडबडीत जरी असलं तरी आम्ही तो सोहळा सोळावा आज तुम्ही पाहू शकता नवरदेव सुद्धा इथं आहेत अजून पाहिजे पूजा गोंधळ सगळं व्हायचं आहे मतदानासाठी आम्ही संपूर्ण परिवार आहोत माझ्या घरामध्ये आई आहेत बहिणी आहेत माझी मुलं आहेत माझी मोठी सून आहे आम्ही सगळी मंडळी आज सकाळी लवकर इथं मतदानात हाक बजवण्यासाठी आलेलो आहे आता दिवसभर आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व केंद्रांवर भेट देण्याचं माझा दुःख प्रयत्न संपूर्ण राज्याचं तुमचं लक्ष होतं पाच कोटी रुपये निधी अधिकचा देण्यासंदर्भातले वक्तव्य आले होते काय सांगाल चार तारखेला सर्वांच्या मनात खासदार असतात चार तारखेला मोदीजी पंतप्रधान होणार याची घोषणा होईलच परंतु यामध्ये कोल्हापूरचे दोन्ही खासदार असतील विशेषतः संजय मंडलिक साहेब ज्यांच्यासाठी मी ही जी बक्षीस जाहीर केलं ते आता दोन म्हणजे तीन तालुक्यामध्ये स्पर्धा लागलेली असं दिसतंय तीन तालुक्यामध्ये मताधिक्य देण्याची चढाओढ लागलेली आहे खूप मोठ्या प्रमाणात सर्व घटक भारत भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी यांनी खूप मेहनत केलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी आणि तो ते पक्ष जाता कोणाला जाईल आपल्याला चार तारखेलाच पाहावं लागेल